आपण असं का करत नाही ते Ajit Pawar नी देखील काम थांबवलं तर शासकीय कामात अडथळा आणला म्हणून सरळ कंप्लेंट करायची, पोलीस स्टेशनला उचलायची. आपण फार समजून सांगायचा प्रयत्न करतोय हो का.
सर, आपण तसं
तर ज्याचा कुणाचं TDR घ्या, पैसे पाहिजे घ्या, तुमची पर्याय व्यवस्था करायची करा. कामं थांबून आपण एका माणसाचं ऐकतो आणि हजारो लोकांच्यावर त्याचा परिणाम होतो.
नाही सर, ते पण सर मला सर, ते पण मला सर व्हिजिट आलो तर लक्षात आलं.
या आता हा तरी सुटलाय का तिकडचा?
तिथला अजून थोडंसं.
सर, त्याच्यामध्ये आपली भूमिका असते की TDR मध्ये तुम्ही करा.
हो,
तो त्याच्यामध्ये आपण सहकार्यासाठी, आपण कोऑपरेट करण्यासाठी त्यांच्याशी बोलतोय. पण आता तिथे आपण कंपल्सरी ॲक्विजिशनचा प्रस्ताव पण पाठवला आहे कलेक्टर ऑफिस सन सिटीच्या तिकडे.
कलेक्टर ऑफिसला कलेक्टरांशी बोलून बाबा अर्जन्सी क्लॉज घालून,
सर, आणि जॉईंट मीटिंग घेतली
जी सर, आहे सर आम्हाला.
आपण अर्जन्सी क्लॉज आहे तुम्हाला माहिती आहे, तुम्ही कलेक्टर म्हणून होता.
हो सर, ऑलरेडी सर आपण वीकली मिटिंग घेतो एक नवीन एक.
सर, आम्ही जॉईंट मीटिंग घेतली.
नाही, पण ते मीटिंग घेत असली तर मेला दिलेलं निवेदन, मी निवेदन दिलं तर मी कमिशनर असतील त्यांनाच देतो की कमिशनर याच्यातनं मार्ग काढा, जिथं कुठं तुम्हाला अडचण असेल. पण पॉलिटिकल अडचण असेल तर आम्हाला सांगा, आम्ही त्यांच्याशी बोलू की बाबा हे नका करू तुम्ही, हे पुणेकरांचं खूप त्रासदायक होत आहे, तुमच्या हट्टीपणामुळं काम रखडतं आहे. आता मगाशी पण त्या एक लेडी म्हणत होत्या की आम्ही तर गेले वर्षभर ऐकतोय, 4 महिन्यात होईल, 3 महिन्यात होईल, 2 महिन्यात होईल, कधीच होत नाही.
वर्षभर नाही दादा, आम्ही इथे फ्लॅट बुक केला होता 18 मध्ये, तेव्हापासून एक वर्ष सांगतायत आणि मागच्या वर्षीपासून 2 महिने सांगतायत.
दादा, हे परत पावसाळ्यापर्यंत पुढे ढकलतात आणि पावसाचं कारण देतात.
ते 2 महिने
आता
काम तेवढंच राहिलेलं आहे ॲक्च्युली.
संपतच नाही.
नाही, आता तुमचं कमिटमेंट आहे ना जानेवारीपर्यंत?
तुमचं
हो हो हो.
जरा बाजूला महिलांना
इंटरव्हेन्शन झालं तर थोडंसं लवकर होईल ते. प्लस आणखीन काही प्रॉब्लेम आहेत, म्हणजे पहिलं हे डिस्कशन झाल्यावर सांगेल. आपल्या केशवनगरला खूप एक आपला मेन ट्रॅफिक एरिया तो चौक तो जाम होतोय.
नाही, हे ठीक आहे, हे लक्षात आलं. पुढचं काय प्रॉब्लेम? तर काल आपण बसलो होतो ते नाही,
सर, हां सर, तिथे आता जाणार आहे आपण.
तो जर सॉल्व्ह झाला किंवा
आता आपण जाणार आहे सर.
सर, सेकंड विजिट तेच आहे आपली.
तिथे मेट्रोचा जरी
काल आम्ही बसलो होतो, लोकप्रतिनिधी होते, मी पण होतो, ऑफिसर्स पण होते, आणि तिथं आम्ही कसं जायचं ते ठरवलेलं आहे. आता कमिशनर पण आलेत, मी तिथं सांगणार आहे. आम्ही 2 तिथं आम्हाला पर्याय होते, पण तिथं थोडं मेट्रो जाणार आहे तेच ना,
हां सर, तेच तेच तेच.
हा मेट्रो थर्ड फेजमध्ये ती थोडी फास्ट ट्रॅक केली तरी पण थोडी हेल्प होईल.
पण आत्ताच्या कॅबिनेटनी तर त्या मेट्रोला मान्यता दिली, आता गव्हर्नमेंट ऑफ इंडियाकडे ते गेलेले आहे.
पाठवला आहे, गव्हर्नमेंट ऑफ इंडियाला पाठवलं सर.
आणि तिथलं स्टेशन आणखीन डेव्हलपमेंट प्लॅनमध्येच आहे ना,
रेल्वे स्टेशनचे आपण ते चालू आहे रेल्वेकडनं.
ते पण आणखीन डिसायडेड नाही आहे.
नाही, त्याचं टेंडर झालेलं आहे, त्याला हे झालेलं आहे, त्याचे रस्ते आता करतोय आपण त्या बाजूने, त्याचं टेंडर झालेलं आहे तो आपण.
हो.
काय होतंय, नवीन काम करायला सोपं जातं, परंतु रहदारीच्या ठिकाणी काम करणं खूप अवघड येतं.
नाही दादा, तिथं
हा, पण स्वारगेटला केलंय ना.
आणि त्याच्यात हे आमचे काही लोक बोलत नाही. आता इथं तर काही एवढ्या सगळ्यांच्यात बोलता येत नाही, पण
स्वारगेटला झालंच आहे ना दादा. स्वारगेटला पण मेन ट्रॅफिक एरिया होता, तिथे पण झालंय. तिथे झालं तर इथे पण होऊ शकतं.
सर, आता या बाजूला कनेक्टिव्हिटी चांगली आहे सर, कारण इकडच्या बाजूला रस्ते मोठे आहेत सर. इथून जे ट्रॅफिक येईल, आपल्याला इकडची कनेक्टिव्हिटी थोडी सुधारायला लागेल सर.
आपण ह्या गाडीत बोलूया, तुम्ही माझ्याबरोबर बसा.
आम्ही येस.
दादा, आणखी एक मोठा प्रॉब्लेम पाण्याचा आहे. ह्या एरियामध्ये PMC वॉटर कनेक्शन नाही आहे.
जा. काल काल बरोबर आहे. काही पाणी जो बिल्डर असतो तो काही विचार करत नाही. तो बांधकाम करून बसतो, लोकांच्या फ्लॅट विकून बसतो, परंतु तिथं पाईपलाईन आहेत का नाही.
ते तर बोर
पुणे इतकं झपाट्याने वाढतंय की पुण्याला पाण्याचा प्रश्न तर फार गंभीर आला होता.
पाईपलाईन इथपर्यंत रेणुका माता मंदिरपर्यंत आलेली, तिथून पुढेच एक्सटेंड नाही झाली.
पाण्याचा पण प्रश्न खूप आहे दादा इथे.
अहो, तेच चाललंय साहेब, तेच चाललंय.
दादा, आता काय झालं केशवनगरला दोन
नाही नाही, भामा आसखेडचं पाणी आपण ह्या वडगाव शेरीच्या भागात आणलेलं होतं ना.
हा सर, ते आहे. आपण पूर्ण कोटा अजून वापरला नाही त्या दिवशी जसं चर्चा.
अजून
मग आम्ही म्हणतो भामा आसखेडला पाणी अवेलेबल आहे ना, वापरा ना
हां,
100 MLD अजून आम्ही गेले.
Kota.
100 MLD करू
नाही, पण तुम्हाला अलॉट झालंय ना.
सर. ते 2031 आणि 35 पर्यंत त्यांनी केलेलं आहे.
हो झालं दादा, तोपर्यंत मावळचं पाणी येईल, थांबून.
तर त्यांना सांगावं लागेल की ते 2031 पूर्वी आम्हाला आता द्या, आता आवश्यक आहे.
तुम्हाला कोण म्हणलं? जलसंपदा म्हणलं?
हां, त्यांनी जे अलोकेशन केलेलं आहे ते इयर वाईज त्यांनी केलेलं आहे सर.
काय म्हणाले?
आपण पुढचे 25-30 वर्षापासून प्लॅनिंग करतो, तर त्यांनी त्या हिशोबाने अलोकेशन केलेलं आहे.
नाही, वाघोली आणि लोहगावचं नवीन स्कीम जोपर्यंत पाणी येत नाही 100 MLD तोपर्यंत ते एकच पर्याय आहे.
पण एक होईल बरं का, ते पाणी आता आपण इकडं वापरून टाकलं, ते पुढच्या करच्या कुणाकरता ठेवलेलं असेल तर मग इकडं वसाहत वाढेल आणि मग ह्यांना पुढं द्यायचं झालं की ते तिथं कमी पडेल. कारण आता भामा आसखेडचं पाणी शेतीला एक थेंब दिलेलं नाही आहे. सगळे कॅनॉल बिनॉल आपण रद्द केले, सगळं पाणी पुण्याला आणि पिंपरी चिंचवडला अलॉट केलेलं आणि काही नदीला थोडंसं दोन्ही बाजूच्या गावांना पिण्याच्या करता असं केलं.
दादा, हम लोग करोड़ों रुपए पानी के लिए वेस्ट कर रहे हैं सर, टैंकर से, और टैंकर का पानी आ रहा है रिवर साइड से, कहीं से उठा के आता है। हमको पानी की बहुत प्रॉब्लम है। हर सोसाइटी यहाँ पर 1200, 800, 900 फ्लैट से ऊपर की सोसाइटीज़ हैं, पानी है ही नहीं और हमको नाले का पानी पीना पड़ रहा है। We are paying taxes also. हम लोग 1.5 से 2 करोड़, मैं गोदरेज इन्फिनिटी से बिलोंग करता हूँ, कुछ रेजियो के भी यहाँ पर हमारे पास ईयरली 2.5 से 3 करोड़ रुपए दो सोसाइटी पानी के टैंकर खरीदती है ईयरली। और ये हमारी दो सोसाइटी, बल्कि आसपास का जो और सोसाइटीज़ हैं, there also मंत्रा, पूर्वांकरा, ये सर ये बड़ी बड़ी सोसाइटी यहाँ पानी के लिए करोड़ों रुपए हम दे रहे हैं और नाले का पानी पी करके हम लोग की सेहत भी बिगड़ रही है और पानी भी नहीं आ रहा है। हम लोग कई सालों से इस एरिया को डेवलप के लिए डिमांड कर रहे हैं, लेकिन पानी नहीं मिल पा रहा है। आपसे उम्मीद है कि आप यहाँ पहली बार हमारे एरिया में आए हैं, हम आपको स्वागत तो करते हैं, बट हमें पानी की व्यवस्था जरूर कराइए सर, क्योंकि ये एक ऐसे बच्चे बीमार के साथ में फ्यूचर हमारा बेकार हो रहा है सर।
आपलं इथलं पिण्याच्या पाण्याचं कोण बघतं?
दादा, काय झालं, दोन फोर्क होते, एका बाजूला 12 इंची लाईन डेव्हलप केली. आता कमिशनर साहेबांनी पैसे दिलेत. आता आपण रेणुका माता मंदिराच्या तिथून पुढं लाईन आणतोय. या वर्षी यांच्या लाईनी सगळ्या येतील. आपण तिथं 100 HPची मोटरही लावून घेतली. जो इथून लष्करवरून 30 इंची लाईन मुंढव्यात आलती, त्याच्यातून आपण 18 इंची लाईन इथं टाकीत आणली. इथं टाकीसाठी एक जागा पण ठरवलेली आहे. त्याच्यामुळे एवढ्या एक 6-8 महिन्यामध्ये हा सगळा एरिया होईल. कमिशनर साहेब आल्यापासून त्यांनी इथं पैसे जास्ती द्यायला सुरुवात केली आहे. त्याच्यामुळे आता खूप बऱ्यापैकी झालंय. पलीकडच्या
नाही, मला इथं माझ्या PMCचं पाण्याचा बघणारा अधिकारी कोण आहे? जगताप आलेत का?
जसं हा ब्रिज रखडलेला आहे तसं ते पाणी पण रखडलेलं आहे. म्हणजे तो पण आम्ही खूप वर्षापासून ऐकतो.
जगताप जगताप तुम्ही एक काम करता का, कुणीतरी त्या जगतापला म्हणून तिथे ये, आपण पुढच्या ह्याला स्पॉटला तिथपर्यंत तो येईल ना तो तिथपर्यंत, म्हणजे आपण तिथे जाई करतोय किंवा त्याच्या पुढच्या स्पॉटला.
रोड चार्ज होता प्लॅन, त्याला
नाही, असू दे ना, त्यांनी आता नागरिक एवढे जमले, त्यांचा पाण्याचा गहन प्रश्न आहे. आणि
होतोय दादा त्याच्यामध्ये. 1000 रुपयाची अमेनिटीज असतील तर आम्ही 5000 टँकरसाठीच पे करतो.
वॉर्ड ऑफिसर कोण आहेत? कमिशनर बोलत आहे, तिकडे या. जरा बाकीचे काय त्या नऊशे नऊशे बाजूला व्हा, ज्यांना प्रॉब्लेम आहे त्यांनी जरा पुढे या.
सर, वार्ड ऑफिस, PMC हम सब जा चुके हैं, आयुक्त से मिल
साहेब आता कळलं ना साहेब, आमची चूक झाली, आम्ही मान्य करतो, दुरुस्त करतो, आलोय आता सगळे आलोय.
पाण्याच्या संबंधित अधिकारीला तिथे बोलवा ना मुंढवा चौक.
पाण्यासाठी काही दुरुस्तीची योजना आम्ही मंजूर केलेली आहे, काय ते माहिती आहे तुम्हाला प्रोग्रेस काय?
बोलून घ्या तिकडे मुंढवा चौक.
लोकल इंजिनियर कोण आहे ते पाणी पठाण म्हणून?
पठाण पठाण.
फोन करा आता, त्यांना बोलवा आता पुढच्या साईड. आता फोन लावून द्या मला.
नाही, जगताप स्पीकरवर घेऊन काय उपयोग? जगताप पुढच्या मी कमिशनर, ॲडिशनल कमिशनर, आम्ही सगळेजण इथं आहोत. तर पुढचं स्पॉट कुठलं?
मुंढवा चौक.
मुंढवा चौकामध्ये येऊ शकाल तुम्ही 5, 10, 15 मिनिटं? मग असं करा ना, गाडी तळावर या. पुढचा तुमचं जर उरकलेलं नसेल तर तुमचं सगळं उरकून तिथं येणं तुम्हाला धावपळीचं होत असेल तर पुढच्या स्पॉटला गाडी तळावर या.
हडपसर गाडी.
हां हां, ओके.
पठाण आहेत का?
ते राहतात कुठे?
जगताप.
नांदेड सिटीचं कसं आहे?
नांदेड सिटी नाही नाही, इथं हडपसरमधला जो हे आहे ना लोकल जे
आला असेल.
नाही नाही, ऐका ना, आता आमदार साहेब जसं म्हणाले की बाबा पाण्याच्या संदर्भात करोडो रुपये ह्या लोकांना, आणि एकदा राहायला आल्यावर तर पाणी हे खराब मिळतंय.
पठाण साहेब, चेतन कुठं?
पुढचे तीन करावं लागेल.
मुंढव्यात किती वेळात येता येईल? अजितदादा व्हिजिटला आलेत, कमिशनर साहेब पण आहेत. नागरिकांनी पाण्याचा प्रश्न मांडला तर आपला रेणुका माता मंदिराचा. आपण गोदरेजच्या ब्रिजवर आहोत आता. तुम्ही किती वेळात पोहोचता? हा, तुम्ही मग 15-20 मिनिटात मुंढव्याचा चौक आहे ना, मेन चौक आपला महात्मा फुले चौक, महात्मा फुले चौकात या 15 मिनिटात.
प्रत्येक प्रोजेक्टला आता पाणी पुरवठा
आणि पब्लिक ट्रान्सपोर्ट इकडच्या इकडे कुठेच स्टॉप नाही आहे. बस इथपर्यंत येतात, तिथे पण फक्त शनिवारवाड्याची एक बस येते, 20 मिनिटं चालत जावं लागतं. इकडे एकही बस स्टॉप नाही आहे आणि तिथे बस स्टॉप आहे पण तिथे कुठलाच बस येत नाही, मग चौकात जावं लागतं. तर इथे एखादं बस स्टॉप केलं तरी पण हेल्प होईल.
स्वारगेटचा अगोदर
PMPMचे तुमचे 2-3 दिवसात मिटिंग आहे कमिशनर, तर त्याच्यामध्ये तू पण लिहून घे आणि ते पुढच्या याला त्यांचाही उरकेल. आज रविवार असल्यावर काय?
स्ट्रीट लाईट्स अँड कॅमेरा मी पूर्ण लिस्ट केली.
तुम्ही सगळे आणले का?
ही देतो ना एक फोटो आहे.
7 वर्षापासून स्ट्रीट लाईट नाही आहे.
या बाजूला या, ह्या बाजूला ऑटोमॅटिक चालू आहे.
फोटो कशाला आता हे आम्हालाच दिलं, पुन्हा पुरावा.
नाही, म्हणजे रेसिडेंटसाठी.
काय हे अवघड काम आहे तुमचं, तर आमच्यावर विश्वासच राहिला.
नाही, तुमच्यावर आहे, आमच्यावर रेसिडेंटचा असायला पाहिजे.
तुम्हाला काही उभं राहायचंय त्यांनी?
लाईटिंगमध्ये मी.
दुसरं ही कॉपी.
हे ॲक्च्युली खराडी मंदिर टाउनशिप आहे, खूप मोठा आहे त्याचा प्रॉब्लेम. आणि तुमचे MLA sir आहेत ना तिथले, त्यांच्यामुळे हे काम रखडलेलं आहे रोडचं.
ते माझे नाही, माझा MLA तिथं परवा झाल्यानंतर त्याला मग बघितलं असतं कसं काय.
तुम्ही एका तिथे काय आहे, 4.5 कोटी तरतूद आपण केली स्ट्रीट लाईटसाठी. मला वाटतं की आपण टेंडर
मी तुम्हाला सांगू का, ह्यांना 4.5 कोटी 5 कोटी यांना काही घेणं देणं नाही. यांचं म्हणणं की आम्हाला सर्व्हिस द्या.
प्रॉब्लेम सॉल्व्ह झालं पाहिजे.
कारण काय झालं, ह्यांचं आता सहनशीलतेचा अंत झालेला आहे, म्हणजे
तुम्हाला जसं हे रोडच्या कामसाठी थांबावं लागेल 3 महिने. 3 महिना बाकी पाणी पुरवठा, स्ट्रीट लाईट सगळे होईल.
पेशन्स संपले.
इथे जे रेसिडेन्शियल डेव्हलपमेंट जेवढं फास्ट झालंय ना, बिल्डिंग जेवढं फास्ट बनतात तेवढं फास्ट सिविक डेव्हलपमेंट नाहीये, काहीच नाही आहे.
हो ना, कसं आहे की पाणी पुरवठ्याची सुविधा नसताना बिल्डर अप्रुव्हल घेतात, आपण पण खरेदी करतात फ्लॅट आणि नंतर हे सगळे प्रॉब्लेम येते.
2-3 आणखी इश्यू आहेत, फक्त मी हेडलाईन सांगते. PMC water supply, street light and security cameras, fast tracking of bridge.
आपल्या इथलं पोलीस स्टेशन वगैरे, मी आत्ता तुमचे पोलीस स्टेशन पुन्हा मंजूर केली आहे.
Yes sir.
पुण्याची पण केली आणि पिंपरी चिंचवडची पण केली. स्टाफ पण मंजूर केलाय. थोडासा ट्रेनिंग वगैरे देऊन वेळ लागेल, पण इथलं तुमच्या पॉप्युलेशनचा विचार करता आम्ही इतर शहरांशी तुलना केली, त्या मानाने आपल्याकडं लोकसंख्येच्या मानाने स्टाफ संख्या कमी आहे तुमची, तर ती वाढवली, खूप वाढवली.
येस सर. येस.
इंटरनल रोड डेव्हलपमेंट, जे रोड होत आहेत ना, ते काही काही रोड अर्धेच होऊन थांबलेले आहेत.
नाही, दिलेलं आहे, पैसे आलेत सगळे, फक्त इम्प्लिमेंट.
तिकडचा रोड अर्धाच झालाय, थांबलाय.
म्हणजे आमच्या कॉर्पोरेशनचे.
हां, इकडचा पण रोड अर्धाच झालाय आणि थांबलाय तिथे. तर म्हणजे ते रोड डेव्हलपमेंट पण नाही झालं.
थोडासा लँड ॲक्विजिशन तेच विषय आहे, TDR आणि लँड ॲक्विजिशन.
आणि मेट्रो डेव्हलपमेंट आणि मेट्रो स्टेशन, तर त्याचं म्हणजे जो डेव्हलपमेंट प्लॅनमध्ये स्टेशन आहे ते तुम्ही आधी थर्ड फेजमध्ये, सेकंड थर्ड फेजमध्ये रोड जाणार आहे. प्लॅन मेट्रो स्टेशनचं डेव्हलपमेंट प्लॅन.
मॅडम, तुमच्या म्हणणं बरोबर आहे. शेवटी आम्हाला ह्याच्यामध्ये एका वेळेस सगळ्या गोष्टी करता येणार नाही.
हां,
पहिल्यांदा आम्ही पाण्याला, रस्त्याला प्राधान्य देतो.
आणि street light.
PM street light, PMPMLचे stop buses सुरू करण्याच्या करताही प्राधान्य त्या ठिकाणी देतो. या दोन तीन गोष्टीला प्राधान्य देतो आम्ही.
ठीक आहे. पोलीस पेट्रोलिंग, पोलीस चौकी इकडे
ते आहे, मनोज पाटील आहे तिथं.
ते काही PMCला जो
इथं तुमच्याच अंडर आहे.
येस.
PMCला जी जागा दिलेली आहे बिल्डर्सनी, त्या जागेमध्ये रिक्रिएशन हॉल, गार्डन किंवा मंदिर वगैरे असं काहीतरी डेव्हलपमेंट करण्यासाठी.
नाही, आता एक प्लेग्राऊंड आणि एक गार्डन, म्हणजे दोन रोड आहेत आपल्याकडं. एका बाजूला प्लेग्राऊंड आणि एका बाजूला
कुणी करायची डेव्हलप?
अम्युनिटी स्पेसेस आहेत.
जी जागा
अम्युनिटी स्पेसेस, हां, तो आपल्याकडं प्रपोजल
6 एकरचा काही एरिया आहे.
आपण जे बिल्डर करोडो रुपये कमवतात त्यांना काय काय होतं जरा लोकांच्या करता केलं तर?
आलेलं आहे.
दादा, इथं आमच्या गोदरेज रिजू सोसायटीमध्ये पाणी बंद केलं जातं बिल्डरकडून. आता सध्या PMCचं पाणी नाही आहे, पण त्रास दिला जातो मुद्दाम.
बिल्डर्सचं पण प्रॉब्लेम आहे.
हिंदू सणाच्या टायमाला ते पाणी बंद करतात आणि त्रास देतात.
कारण
काय माहिती त्यांना. आम्ही सर सर्व अमितेश कुमारपर्यंत आम्ही सगळ्यांना भेटून आलोय सर. PMC कमिशनरला पण आम्ही लेटर दिलेलं आहे.
नाही नाही नाही, पण असं
गोदरेज बिल्डर आहे, गोदरेज आणि ऑक्सफर्ड. दादा, तुम्ही एकदा सांगितलं तर असं त्रास देऊन
काय होतं दादा,
कारण काय?
परमिशन महानगरपालिका देते, पण बिल्डर बांधतो तर बिल्डर यांना काय म्हणतो की जोपर्यंत PMCचं पाणी येत नाही तोपर्यंत मी
थोडस मागवा, जरा सिक्युरिटी मागवा.
तोपर्यंत टँकरने देतो. मग ह्यांना मध्ये मध्ये तर ह्यांना अक्षरशः आंघोळ करायला पाणी नव्हतं, एवढी बेकार परिस्थिती त्यांची. त्या ऑफिसमध्ये जाऊन बसले तिथं गोदरेजच्या. आता ते झालं की आता इथं परमिशन दिली बघा नवीन, आता काम इथं नवीन.
आपल्याला हे करता येतं ना.
आमदार साहेबांनी तो मुद्दा विधानसभेत मांडला होता.
मी हिंजवडीला त्यांचं काम बंद केलं होतं. तुम्हाला अधिकार आहे, जर नागरिकांना अशा पद्धतीनं बिल्डर त्यांचं काम जर थांबलं ते स्टॉप वर्क
स्टॉप वर्कची नोटीस
तसं करा ना. आता एवढे नागरिक सांगतायत, त्यांनी त्यांच्याकडे फ्लॅट घेऊन त्याला जर मस्ती आलेली असेल तर जे आपल्या हातात आहे ते ॲक्शन घ्यायची. हिंजवडीला असंच झालं तेव्हा ते सगळे सरळ आले आणि मग ते एक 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 कामं आपण ते स्ट्रॉंग वॉटर जाण्याच्या करता आपण इमारती मोठ्या पाडल्या.
आणखी अल्कोहोल शॉप्स आहेत तिथे, तिथे कन्झम्पशन पण होत आहे, म्हणजे खूप त्रास होतोय त्यांचा.
स्टॉप वर्क करा.
दोन शॉप आहेत, हे कंप्लेंट खूप वेळा दिलेली आहे.
ते फ्रंटला तोंडालाच आहे आणि तिथं बाहेर ते दोन
हां, क्लब
नाही, काल दिलेलं आहे ते काय?
नाही नाही, हा नाही.
काल एक मी सांगितलं ना बंद करायला.
तो ह्याचा, तो कोंढव्याचा विषय.
नाही नाही, इथं तिथं आजूबाजूला एक मिनिट, तिथं आजूबाजूला शाळा आहे का?
इन्सिग्निया
आमचा नियम आहे.
शाळा आहे साईडला.
ते जवळ शाळा असेल तर आम्ही ते दुकान
देवादादांची शाळा आहे समोर.
हे बाबा, आपल्या नियमामध्ये त्या बसत असेल तर ते माझ्याच हातात आहे, मी एका मिनिटात करून टाकतो.
आम्ही व्हेरीफाय
म्हणजे आमच्या कलेक्टर आणि आमचा एक्साईजचा SP दोघांच्याच हातात आहे.
देवादादांची शाळा आहे समोर. त्यांच्या प्रोजेक्टच्या आधी. तिथे स्कूल आहे. स्कूल आहे ना?
कोंढव्यातली सोसायटी आहे, ती परवीन घेऊन आलती तो विषय. हा विषय मला माहिती आहे दादा. इथं काय झालंय की ते दुकान विकतंय हे ठीक आहे, त्याच्या बाहेर दोन हातगाड्या उभ्या केल्यात आणि लोक तिथंच विकत घेतात. त्या हातगाडीवर अंडा भुर्जी मिळते, तिथंच लिकर कन्झ्युम करतायत आणि त्याच्यामुळे सगळ्या महिलांना, नागरिकांना त्रास होतो आणि त्या दुकानदारांनीच पुढच्या गाड्यांना भाड्याने दिलेले आणि आपले लोक त्याच्यावर कारवाईच करत नाही. पोलीस आणि आपलं अतिक्रमण. मग तेच की.
नाही नाही, मला मनोज पाटील तुमची मदत पाहिजे आणि आमच्या PMC कमिशनरांची. तुम्ही कुणाच्याही असू द्या, त्यांना म्हणा की आज अशा अशा पद्धतीने झाली, नाही तर तुमच्या दुकान मी त्याच्यावर मग डायरेक्ट माझ्या अखत्यारीमध्ये त्याचं दुकान रद्द करीन. त्यांना म्हणा तशी वेळ येऊन देऊ नका, तुम्ही शहाणं बना आणि इथलं हे सगळं बंद करा. तुम्ही तुमची विक्री करता, विक्री करा, ज्याला घ्यायचं तो घेईल आणि त्याच्या घरात काय पीत बसायचं पीत बसेल नियमाने, नाही तर पुन्हा दाखवते Ajit Pawar म्हणजे पीत बसेल.
एक मिनिट, सगळे बाजूला.
सगळं चाललंय चाललंय.
पोलीसवाले थोडी मदत करा.
थोडं सगळे समोरचे मोकळे व्हा. कॅमेरावाल्यांना विनंती, प्रेसवाल्यांना साईडने घ्या शॉट.
ही डेवलप होने, लेकिन सर एक पार्क बड़े जरूरी है बच्चों के लिए. हम लोग सब बस कंक्रीट जंगल बनाते जा रहे हैं.
बिल्डर्सने PMC ला जागा दिली त्याच्यामध्ये.
अगर बिल्डर इतनी जल्दी बिल्डिंग बना सकते हैं, पीएमसी 7 साल में बना सकते हैं.
हे मागं घ्या, चला या पोलिसांमध्ये.
तो पास ही है हमारे.
हा मोकळा घ्या मधून.
जागा भरपूर आहे.
बहुत जगह है, आप देखो.
जरा बाकीचे गप्पा बसा ना. ए, जरा मागे थांब. त्या ठोंबरेला तुझं काय नाव? रवळे तिकडे कुठे थांबतो? इकडे.
या एरियामध्ये प्ले ग्राउंड सगळी माहिती काही बंद आहे.
PMC ला बिल्डर्सनी PMC ला जागा दिली, ती हँडओव्हर झालेली आहे, पण तिथे काहीच आणखी झालेलं नाही.
वहाँ पे बकरियां बैठी हुई हैं.
आणि तिकडे उधर तो डंप यार्ड.
प्लॅनिंगला PMRDA, प्लॅनिंगला PMRDA.
PMRDA कडे होता आहे अगोदर प्लॅनिंग.
नाही, आता जाऊ दे ना. आता कोणाकडे आहे?
अभी तो PMC है.
PMC.
अभी तो हो गया.
अभी PMC.
सँक्शनला अजून
खत्म हो गया.
कॅन्सल झाला होता ना.
करावं लागेल.
का मग मला ते द्या, मी मुख्यमंत्र्यांशी त्याच्यावर आदेश देतो. मुख्यमंत्रीच त्याचे प्रमुख आहेत आणि तो लगेचच आपण हँडओव्हर करून घेऊ.
करून घेऊ सर. PMRDA कडे हँडओव्हर केला असेल बिल्डरनी, आपण घेऊ.
यहाँ पे दो प्लॉट हैं जो कि डेवलपमेंट के लिए.
दो नहीं, बहुत सारे हैं. उस साइड में भी दो तीन बिल्डर्स ने छोड़ा है.
निलेश दादा, तुम्ही सांगा, तुम्ही बिल्डर आहे इथं, तुम्हाला सगळं माहिती आहे.
सर, कालचा जनसंवाद पण सर, कालचा जनसंवाद पण खूप चांगला झाला. आता रविवार सकाळ असून पण एवढी गर्दी आहे, कारण आम्हाला प्रॉब्लेम्स खूप आहेत. 2013 साली सर जमदग्नी सरांची साईटचं ओपनिंग तुम्हीच केलं होतं. गेले 12 वर्ष आम्ही इतक्या ट्रॅफिकमध्ये काढतो की काही काही फॅसिलिटी नाही आहे. ऑफिसमधून घरी यायचा की नाही हा प्रश्न पडतो. मी सदाशिवपेठमध्ये काम करते. So main problem sir traffic आहे.
एक मिनिट, तुम्ही यायच्या आधी आम्ही सगळं ऐकलेलं आहे. आता तुम्ही विचार यांनी निवेदन पण दिलेलं आहे. त्याच्यात वेगवेगळ्या एजन्सी आल्या, PMC आली आहे, PMRD आली आहे. अर्थात नागरिकांना काही घेणं देणं नाही PMC आणि PMRD, त्यांना त्यांच्या सुविधा पाहिजेत ह्या मताशी आम्ही 100% सहमत आहोत आणि त्याच संदर्भामध्ये आमचं काम चाललेलं आहे. आम्हाला उशीर झाला त्याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करतो, परंतु आता आम्ही पुन्हा त्याच्यामध्ये अधिक कशी गती देता येईल आणि ह्या कामाला टॉप प्रायोरिटी कशी देता येईल
आणि आम्हाला सगळ्यांना खूप होप्स आहेत तुम्ही कराल याबद्दल काही शंका नाहीये. पण सर, पर्रीकर सर जसे दिवसा कधी फिरायचे तसं तुम्ही कोणीतरी, तुपे सर इथेच राहतात, तुम्ही कधीतरी ट्रॅफिकचा टाइम जेव्हा असतं ना तेव्हा कुणीतरी यायला पाहिजे. असं नाही की माहिती नाही, असं होऊ शकत नाही. पण मनोहर पर्रीकर गोव्याचे जे होते मिनिस्टर, ते जसे फिरायचे तसं तुम्ही अननोन कधीतरी टाइम न सांगता व्हिजिट करत चला.
ॲम्ब्युलन्स
That is the best solution. असं गरज नाहीये की तुम्ही प्रश्न विचारणार आम्ही सांगणार.
मी विचारायला आलेलोच मी स्वतः इथला ब्रिज लवकर व्हावा.
नाही सर, असं आम्हाला म्हणायचं नाहीये. फक्त आम्ही इतकं इरिटेट झालेलं आहे की इथे राहायचं की नाही हा प्रश्न पडलेला आहे आम्हाला.
एक मिनिट, आता जरा थांबा. हॅलो, मी आणि आपले PMC commissioner काय झालंय, आम्ही ज्या एरियात आता थांबलेलो आहे तो एरिया PMRDAकडे आहे. खरं तो आता आपण PMCकडे हँडओव्हर केला पाहिजे आणि इथं खूप नागरिक मोठ्या प्रमाणावर राहायला आलेले आहेत वेगवेगळ्या भागातनं. त्यांना तिथं ज्या ओपन स्पेस मोठ्या मोठ्या बिल्डरनी ज्या सोसायट्या बांधलेल्या आहेत किंवा कन्स्ट्रक्शन केलेलं आहे, तिथं त्यांना गार्डन किंवा इतर ज्या काही सुविधा लागतात त्या सुविधा देण्याची गरज आहे. पण ते PMC आणि PMRD असं ते त्रांदळ निर्माण झालेलं आहे. केशवनगर नाही रे पप्पा,
आता महानगरपालिकेत आहे.
प्लॅनिंग ऑथॉरिटी म्हणून प्लॅनिंग PMC.
प्लॅनिंग अथॉरिटी कोण आहे?
तेच प्रश्न आहे.
नाही नाही, तुम्ही काय होतं, तुम्ही बांधकाम परवानगी देऊन बसताय, बिल्डर बांधकाम करून जातोय आणि नंतर तुम्ही म्हणताय आता PMCने सगळ्या गोष्टी पुढच्या कराव्यात. मग बांधकाम परवानगी देखील तुम्ही PMC कडे द्या ना, तुम्ही कशाला तुमच्या हातात ठेवली? नाही, पूर्वी झालं, पूर्वी चूक झाली, दुरुस्त करा. मग त्याच्याकरता आपल्याला मुख्यमंत्र्यांपर्यंत जावं लागेल का शहराच्या ठिकाणी करता येईल? नाही, त्यातलं नको. त्यांचं तुम्ही जे काही टॅक्स, तुम्ही जे शुल्क घेतात नागरिकांकडनं, शुल्क घेतल्यानंतर नागरिकांचं म्हणणं आहे की आम्ही पैसे दिलेले आहेत, आता आम्हाला तुम्ही सर्व्हिस द्या. काय चुकीचं आहे त्यांचं?
टँकर्सचे 5,000 मंथली भरतो आम्ही.
एक एक हां.
सर, मी सांगू?
हा, एक मिनिट, कमिशनर साहेब बोलतो.
असं एकच इश्यू आहे वेस्टजी. बेसिकली काय झालं, या ठिकाणी जे काही कन्झर्वेशन ऑफ डिफरंट एरिया.
तुम्हाला गाडीत बसल्यावर मी इकडे नाही, तिथं सवाल जवाब करायला मी आलेलो नाही.
इथे काहीच नाही तसं नाही म्हणत पण
एक मिनिट थांबा. मी मगाशी आल्यापासून तिथं विचारा ॲडिशनल कमिशनरला, त्याच ठिकाणी आम्ही चाललेलो आहे, तिथंच बघायला चाललोय.
सर, आमची रिक्वेस्ट आहे फक्त, हे इतके इरिटेट झालेलं आहे असं नाही म्हणायचं की.
एक मिनिट, हे मला पण तुम्ही माझा पण मलाही बऱ्याच काही गोष्टी बोलता येतात. मी काम करायला आलेलो आहे, माझ्याकडनं चूक झाली, मी कबूल केलेलं आहे आणि मला काम करू द्या.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.